नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 6515 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2226, सर्वसाधारण भाव मिळाला 1751. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली 11,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1812, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या अवकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1956, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली 9830 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1860 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली 14,500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1951, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या अवकाली 9000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2121, सर्वसाधारण भाव मिळाला 1780 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाली 1800 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1921, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.